जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप कडक झालेला आहे. आपण एक बिझनेस कार्ड बनवलेला आहे रेस्टॉरंटचं आणि त्यात असा खूप कडक लुक आणलेला आहे आणि एकदम कडक बनवलेला आहे. त्याची पी एल फाईल आणि त्यात जे काही मी यूज केलेलं मटेरियल असेल त्याची पी एन जी तुम्हाला सर्व काही दिलेले आहेत, पी एन जी सर्व दिलेले आहेत. त्याचा मागं पुढे कुठं पण दिसत तो टाकून तुम्ही तुमची फाईल जी आहे ती एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. आणि तुम्ही आता ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत आहात त्या क्षणाला आपण चालू करूया, तुमचा थोडाही न वेळ घालवता. तर चला आपण आपल्या व्हिडिओकडे सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम तुम्हाला पिक्सल लॅब ॲप ओपन करून घ्यायचं आहे आणि ओपन करून घेतल्याच्या नंतर आता जे हे न्यू टेक्स्ट जे आहे ते तुम्हाला डिलीट करून टाकायचे. डिलीट केल्याच्या नंतर इथं तुम्हाला श चौथ्या नंबरच्या ऑप्शनवर यायचं आहे आणि इथं तुम्हाला फ्रॉम गॅलरीचं एक ॲप्लिकेशन दिसेल, सेटिंग दिसेल, त्याच्यावर क्लिक करून तुमची गॅलरी ओपन होऊन जाईल. आणि मी दिलेलं जे बॅकग्राऊंड आहे तुम्हाला व्हाईट कलरचं, ते बॅकग्राऊंड तुम्हाला इथे घेऊन टाकायचं आहे. बॅकग्राऊंड घेतल्याच्या नंतर आता तुम्हाला तिसऱ्या नंबरच्या खाली जे तुम्हाला पाच ऑप्शन दिसतील त्याच्यातलं ते तिसऱ्या नंबरचं सेटिंग आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर परत तुम्हाला इथे गॅलरीचं ऑप्शन दिसेल दुसऱ्या नंबरचं, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि मी आता एक पट्टी दिलेली आहे तुम्हाला र, र, काळ्या कलरमध्ये, ती पट्टी घ्यायची. इथं पट्टी घेतल्याच्या नंतर साईडला स्क्रोल करायचं आहे आणि इथं रिलेटिव्ह साईजचं ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून याची साईज चौऱ्याहत्तर आहे आता, तर तुम्हाला याची साईज जी आहे ती फुल करून टाकायची. फुल करून घेतल्याच्यानंतर आता ते दोन आपलं जे बॅकग्राऊंड जे आहे ते रेडी झालेलं आहे, तर याला लॉक टाकून घ्यायचं आहे. आता बघू शकता आपलं जे मेन बॅकग्राऊंड आहे ते रेडी झालेलं आहे. रेस्टॉरंट बिझनेस कार्ड बनवण्यासाठी आपलं जे बॅकग्राऊंड पाहिजे तशा पद्धतीचं बॅकग्राऊंड आपण तयार करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर तुमच्या हॉटेलमध्ये जे काही पदार्थ मिळतील रेस्टॉरंटमध्ये ते इथं तुम्हाला टाकून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला अलग अलग दिलेले आहेत आणि जर तुमच्यापाशी एखादा पदार्थ असेल किंवा याच्यातलं जर नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवर जायचं आहे आणि समजा आता तुमच्या हॉटेलमध्ये पनीर भेटते, तुम्हाला ज्या कस्टमरची ऑर्डर आली त्यांनी असं सांगितलं की बाबा पनीर बिनीरचं सगळं सर्व काही आपल्याला टाकायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवर सर्च मारायचे. आता समजा उदाहरणार्थ एक तुम्हाला पनीरचं ॲड करायचं आहे तर पनीर प्लेट पी एन जी अशा पद्धतीचं टाकायचं आहे, तिथं तुम्हाला इमेज येऊन येऊन जाईल. त्यानंतर इथं गोल साईजमध्ये तुम्हाला इथं इमेज टाकून द्यायची आणि तिला पिवळ्या कलरचं बॉर्डर मारून टाकायचे, अशा पद्धतीने करायचे. आणि आता तुम्ही म्हणसाला की हे सगळं एक दिलं आहे तू भावा पी एन जी सर्व काही एका पी एन जीमध्ये ॲड करून दिलं आहे आम्हाला, तर आम्ही अलग अलग कसं करणार, तर त्याचा तुम्ही ताण घेऊ नका. ह्या सर्व ज्या पी एन जी आहेत त्या मी तुम्हाला अलग अलग दिलेल्या आहेत, फक्त व्हिडिओला जास्त वेळ लागेल म्हणून मी एकत्र घेतो इथं.
आता त्यानंतर आपण पुढच्या व्हिडिओ क पुढच्या पी एन जीकडे वळूया. त्यानंतर आता जे आपलं तुमच्या हॉटेलचं जे काही नाव असेल ते नाव टाकून घ्यायचं. इथं नाव टाकल्याच्या नंतर याला रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घ्यायचे. तुम्ही याच्यावर डबल टॅप केल्यानंतर तुमच्या नावाला जे काही हा इफेक्ट आहे, जे काही मी फॉन्ट वापरलेला आहे ते येऊन जाईल प्रॉपरलीरित्या, त्याची काय अडचण नाही. तर चला आपण आता पुढची पी एन जी आहे ती घेऊया. तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर आलो, गॅलरीवर गॅलरीवर जातो परत. गॅलरीवर गेल्याच्या नंतर आता जे हॉटेल आहे त्या हॉटेलची पी एन जी नाव आहे हॉटेल म्हणून, ती अशा काही पद्धतीने आहे, बघू शकता तुम्ही. याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घ्यायचे आणि हे जे आहे ते प्रॉपरलीरित्या सेट होऊन जाईल. आता त्यानंतर तुमचं जर फॅमिली रेस्टॉरंट असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता खाली. आता मी दाखवतो कशा पद्धतीने टाकलेलं आहे, बघू शकता काय अशा पद्धतीने मी टाकलेलं आहे. जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर डायरेक्ट ते ही पी एन जी डिलीट करून टाकायची आणि नुसतं हॉटेल रायबा अशा पद्धतीने ठेवायचं. आणि त्यानंतर आता काहीतरी व्हेज आणि नॉनव्हेज अशा पद्धतीचं तुमच्या जर हॉटेलमध्ये भेटत असेल तर तुम्ही जे आहे ते काही अशा पद्धतीने दोन मी दिलेले आहेत व्हेज आणि नॉनव्हेजचं, अशा पद्धतीने तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचे. याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून टाकायचे. आता आपलं हॉटेलचं जे कार्ड जे आहे ते तयार झालेलं आहे, पण याला काहीतरी चटपटा करण्यासाठी आपल्याला आणखी काही पी एन जी याच्यात ॲड करावं लागणार. तर मी काय अशा दोन पी एन जी दिलेल्या आहेत तुम्हाला, ह्या पण इथं रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून ॲड करून घ्यायच्यात. त्यानंतर तुमचा जे मोबाईल नंबर आणि जे पत्ता असेल ते दोन पी एन जी ते आहेत ते ॲड करून घ्यायच्यात. आता मी घेतो हे जे काय आहे आपला पत्ता आहे आणि याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो, बघू शकता. आणि याला जे तुम्हाला कल कलर द्यायचा आहे ते म्हणजे व्हाईट, इथून व्हाईट कलर दिलेला आहे मी आता. आता त्यानंतर याच्या साईडला ते दोन लोकेशन पी एन जी दिलेले आहेत, त्या लोकेशन पी एन जी टाकायच्यात. अशा काही पद्धतीने मी तुम्हाला लोकेशन पी एन जी दिलेले आहेत, ते लोकेशन पी एन जी टाकून घ्यायच्यात. आणि त्यानंतर आता तुमचा जर मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता आणि टाकायचा नसेल तर टाकला नसला तरी जमतंय. तर त्याला पण रिलेटिव्ह साईज म्हणजे फुल करून घ्यायचं आहे. आणि याची पी एल फाईल मी तुम्हाला सुद्धा दिलेली आहे आणि ती दोन स्टेपमध्ये आहे, म्हणजे पासवर्ड आहे दोन स्टेपमध्ये पी एल फाईलला, ते पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटून जाईल. तर तुम्हाला व्हिडिओ न स्किप करता बघायचं आहे. आता मी डिझाईन तुम्हाला झूम करून दाखवतो की आपली डिझाईन बनली तरी कशा पद्धतीने, बघू शकता. हा डिझाईनला फायनल लुक आलेला आहे आपल्या. आणि आता मी तुम्हाला थोडंफार झूम करून दाखवतो, बघू शकता तुम्ही.
हॉटेल रायबा फॅमिली रेस्टॉरंट, काही अशा पद्धतीने सर्व काही लुक आलेला आहे. जर तुम्हाला यात कुठली पी एन जी नको हवी तर ती डायरेक्टली कट करून टाकायची आणि तुमच्याजवळ गुगलवर जाऊन तुम्हाला सर्च मारायचे, जी काही पी एन जी पाहिजे तुम्हाला ती गुगलवर मिळून जाईल. फक्त ती पी एन जी कशावर पाहिजे तुम्हाला, आता समजा उदाहरणार्थ पनीरची थाळी पाहिजे तर पनीर थाळी टाकायचे आणि त्याच्यापुढे पी एन जी टाकायचे. पी एन जी टाकली तरच तुम्हाला पी एन जीमध्ये ती थाळी येऊन जाईल आणि एकदम खतरनाक फोटो येऊ शकतात तुम्हाला. त्याच्यातली एक फोटो घेऊन तुम्हाला इथं टाकून द्यायची. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.